मराठी बाणा कार्यक्रमाचे सर्वेसर्वा श्री अशोक हांडे यांनी पुणेकर प्रेक्षकांचे मनोमन आभार मानले. जे पुण्यात खपते ते जगात खपते, जे पुण्यात पाहिले जाते ते जगात पाहिले जाते. अशोक हांडेंनी प्रेक्षकांबद्दल कृतज्ञ भावना व्यक्त केल्या आहेत. पाहुयात.
आपले पुण्यामध्ये मला वाटतं हा पाचवा सहावा कार्यक्रम असेल. मागे पण गंगाधाम चौकामध्ये सुनील कांबळेंनी आपल्याला बोलवलं होतं.
हो, हो, हो.
त्यावेळेला पण पुणेकरांनी आपल्या कार्यक्रमाचा आनंद लुटलेला आहे. पुणे आपल्याला कसं वाटलं?
अहो, पुण्याचे प्रेक्षक हे आमच्या मंगलगाणी दंगलगाणीपासून ते आमचा आवाज की दुनिया आणि आतापर्यंतचे आमचे सगळे कार्यक्रम, खास करून मराठी बाणा पुणे प्रेक्षकांनी डोक्यावर घेतला. जे पुण्यात खपतं ते जगात खपतं, जे पुण्याला आवडतं ते जगाला आवडतं, या उक्तीचा आम्हाला खरोखरच प्रत्यय आलेला आहे आणि पुणेकरांचे आज ही संधी मिळाली आहे. म्हणून मी गेली अडतीस वर्ष पुणेकरांसमोर मी कार्यक्रम सादर करतोय, तेव्हा त्या पुणेकरांना सगळ्यांना मी त्यांचा आभार मानतो आणि त्यांचे ऋण मानतो.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.